Gadchiroli जिल्ह्यातील चामोर्शी जिल्हा परिषद नूतन प्राथमिक शाळा येथे शालेय मंत्रिमंडळ निवडणूक घेण्यात आली. या निवडणूक प्रसंगी मुख्याध्यापिका लता नगराळे यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक घेण्याचे ठरविण्यात आले. विभाग प्रमुख दिगंबर देवकते यांच्या नेतृत्वाने लोकशाही पद्धतीने निवडणूक घेण्यात आली. यामध्ये शाळेचे मुख्यमंत्रीपदी संमोहित संदीप लांडे, उपमुख्यमंत्रीपदी मुंद्रिका लांडे, शालेय शिक्षण मंत्री रसना बारसागडे, क्रीडा मंत्री तनिषा सोमनकर, आरोग्यमंत्री अनुष्का भुरसे, सांस्कृतिक मंत्री काव्या उंदीरवाडे, आरोग्य व स्वच्छता मंत्री नुपेश धोडरे, शालेय पोषण आहार मंत्री कुमारी चाहत वालदे, कृषी मंत्री ईशान गव्हारे शालेय विद्यार्थिनी निवडून आले. निवडून आलेल्या विद्यार्थ्यांना मडावी सर यांनी सर्व मंडळी यांना शपथविधी घेण्यात आली. निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी मतदान केंद्राध्यक्ष कुमारी लता नगराळे, मतदान अधिकारी दिगंबर देवकते, मतदान अधिकारी विजयोद्धर मडावी, मतदान निरीक्षक कुमारी सविता उराडे तसेच राखीव मतदान अधिकारी कोमल पेष्टीवार यांनी सहकार्य केले. धनराज वासेकर, तालुका प्रतिनिधी, चामोर्शी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.